आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन अर्थात त्यांच्या जयंती दिनानिमित्त राहता शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राहता शहरातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये आज जयंती साजरी करण्यात आली. शहरात चक्रधर नगर, बोठे वस्ती येथील युवकांनी एकत्र येत श्री चक्रधर स्वामींचा 803वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राहता शहरात गळवंती मार्गानं भव्य अशी प्रतिमेची पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये महिलांनी आपल्या डोक्यावर कलश घेत या जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न केला. या जयंतीनिमित्त परमपूज्य महंत कृष्णराज बाबा लाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रसंगी संकेत मुनी लाड, तपस्वी मंगलताई लाड, उत्तम बोठे, दादासाहेब बोठे, जगन बोठे, किशोर बोठे, गणेश बोठे, रावसाहेब बोठे, सुभाष बोठे, प्रवीण बोठे, सुनील बरवट, सतीश बोठे, अवधूत बोठे, अतुल बोठे, अजय आगरे, सुदर्शन बोठे, गोकुळ बोठे, दिलीप बोठे, तानाजी बोठे, राहुल बोटे, तुषार बोठे, नानासाहेब बोटे, संदीप बोठे, बकाजी बोठे आदी ग्रामस्थ या मिरवणुकीत सहभागी झालेले होते. यावेळी श्रीकृष्ण युवक मंडळाच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांना प्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
12व्या शतकामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार गुजरातमध्ये झाला, भडोच या ठिकाणी, आणि त्यांनी Maharashtra ची संतांची भूमी, पावनभूमी म्हणून Maharashtra ची निवड केली. Maharashtra त येऊन त्यांनी समतेचा संदेश दिला, स्त्री पुरुषांना समान अधिकार दिला. आजपर्यंत स्त्रिया त्या काळामध्ये स्त्रियांना मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती, लोक मंदिरात जाऊ देत नव्हते. त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्त्रियांना मनुष्याच्या प्रमाणे जगण्याचा अधिकार दिला आणि मंदिराचे दरवाजे खुले करून दिले. हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा महत्त्वाचा संदेश असताना त्याच्यावर 800 वर्षापूर्वीचा इतिहास आज Maharashtra ला कळाला आणि Maharashtra शासनाने त्याचा GR जारी केला आणि संपूर्ण Maharashtra मध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन आज मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा होत आहे. राहाता शहरामध्ये 2 दिवसापूर्वी मी शिर्डीला जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, परत राहाता तहसीलला निवेदन दिलं, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, नगरपालिकेला निवेदन दिले आणि प्रत्येक शाळेमध्ये फोटोही पाठवले. प्रत्येक ठिकाणी आज हा उत्सव सगळ्या ठिकाणी साजरा झालेला आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.